श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्री रामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दोन मार्च. आजचे बोधवचन. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा. श्रीराम. प्रत्येक जीवात जलचर, खेचर आणि मानवात प्रेमाचं बीज स्वयंभूच असतं. ते अंकुरित करून त्याची व्याप्ती विशाल करायची. अगदी संपूर्ण विश्वाला कवेत घेता येईल इतकी प्रेमाची व्याप्ती वाढवायची, ती विश्वात्मक करायची. याला भगवंताचं प्रेम म्हणायचं. भगवंताच्या अशा दिव्य प्रेमाने भरून जा, तेच प्रेम आपापसात वाढवा, असा श्री महाराजांचा सुखी मानवासाठी हा मंत्र आहे. विश्वाची निर्मिती, स्थिती आणि गती भगवंताच्या प्रेमाने भरलेली आहे. भगवंत युगायुगातून अवतार घेतो, तो विश्वाच्या रक्षणासाठी. देव, दानव, मानव सगळ्यांवर त्याची आईसारखीच माया असते. सगळी त्याचीच लेकरे आहेत. समजा आई पाकगृहात आहे, तिची लेकरे अंगणात खेळत आहेत. खेळता खेळता भांडू लागली. आई लगेच अंगणात येते, लहान मुलाला पोटाशी घेते आणि मोठ्या दांडग्या मुलाच्या पाठीत रपाटा घालते. जवळ घेणे आणि रपाटा घालणे या दोन्ही क्रियेत वात्सल्यच आहे. भगवंत चराचराची माता आहे, त्याची शिक्षासुद्धा प्रेमाचीच असते. असं भगवंताचं प्रेम आहे. खरं तर भगवंत आणि त्याचं प्रेम एकरूपच आहे. एकाला दुसऱ्यापासून वेगळं करता येत नाही. बर्फ आणि पाणी वेगळं करता येत नाही. सगळे प्रेषित हाच उपदेश देतात. गौतम बुद्ध, गुरु नानक, महावीर, महम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त या सगळ्यांचा संदेश प्रेम हाच आहे. प्रेम सनातन, अनादी, अनंत, निराकार आणि अविनाश आहे.
प्रेमाचे तुकडे करता येत नाहीत. प्रत्येक धर्माचं आणि पंथाचं प्रेम वेगळं वेगळं नसतं. अनुयायांचा तो हट्ट असतो. त्या प्रेमासाठी हेवेदावे, मत्सर, द्वेष, लढाया, युद्ध आणि महायुद्ध करून हे प्रेमवीर सारी पृथ्वी रक्तरंजित करतात. प्रेमाने जग जिंकण्याऐवजी युद्धाने प्रेम जिंकण्याची केविलवाणी धडपड करतात. त्यांना भगवंताचं प्रेम कळलंच नाही. हे प्रेम कसं करायचं? येशू सांगतो की लव्ह दाय नेबर, शेजाऱ्यावर प्रेम करा. जगावर प्रेम करणं कठीण आहे. पसरलेल्या जगावर एकदेशी क्षुद्र माणसानं कसं प्रेम करायचं? येशूने त्याचं उत्तर दिलं, एकदेशी माणसाचं जग त्याच्या कुवतीप्रमाणे मर्यादित असतं. स्वतःवर प्रत्येकाचं प्रेम असतं. प्रेमाचा परीघ हळूहळू वाढवा. कुटुंब, सगे सोयरे, शेजारी, एका राज्यातले, देशातले लोक यांच्याविषयी आत्मीयता वाढवावी, त्यांना मदत करावी, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं. उदार आणि सर्वव्यापक दृष्टिकोन असावा. संत हेच शिकवतात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हा तुकारामांचा अभंग भगवंताचं प्रेमच शिकवतो. माऊलीचीही दृष्टीही अशी व्यापक, अगदी विश्वाला गवसणी घालणारीच आहे. भगवंत चराचरात आहे आणि भगवंत म्हणजेच प्रेम आहे. तर भगवंताप्रमाणेच प्रेमही चराचराला व्यापून आहे. देवालयात देव असतो, पूजा देवाची करायची. मानवी शरीर देवालय आहे, त्यात प्रेमरूपी देव आहे. कोणतीही काया संतोष पावी असं समर्थवचन आहे. त्यामुळे कायेतील देव संतुष्ट होईल. हर प्रकारे प्रेमाने जग जिंकावे. खुद भूका मरे लेकिन मासूम राजी रहे, हे सुफी संतांचं वचन प्रसिद्ध आहे. असं जगावर मोकळ्या मनाने प्रेम करा. हृदयातील प्रेमाचं बीज अंकुरित राहा. त्याचा विशाल वृक्ष होऊन तो अनेकांना प्रेमाची सावली देईल.
प्यार किया तो डरना क्या असं एक चित्रपट गीत लोकप्रिय होतं. तो वैयक्तिक संकुचित प्रेमाचा उद्गार आहे. भगवंतावरील विश्वव्यापी प्रेमाची मीराबाईची हीच अवस्था होती. त्यामुळे भगवंत रक्षणासाठी धावून आला. असं भगवंताचं प्रेम भव्यदिव्य असतं, ते क्षुद्र नसतं. विश्वावर प्रेम केल्यावर अनंत हसते तो कमलाकर तुम्हाला मदत करील. प्रेम दिलं की प्रेमच मिळतं. साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. याच भगवंताच्या प्रेमाने भरून जावे आणि आपापसात प्रेम वाढवावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.